डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या खुनाच्या खटल्यामधला निकाल हा 10 मेला लागला. त्यानंतर 90 दिवसाच्या आत त्याच्यामध्ये ज्यांची सुटका झालेली आहे 3 जणांची, त्याच्या विरोधात हायकोर्टमध्ये सीबीआयने अपील करणं अपेक्षित होतं, कारण की सक्षम पुराव्याअभावी ती सुटका झालेली आहे. ते अजून 100 दिवस उलटून देखील सीबीआयने केलेलं नाही आहे. त्यामुळे त्यांनी तातडीनं हे अपील करावं अशा स्वरूपाची आम्ही मागणी त्यांच्यापुढे केलेली आहे. केवळ तेवढंच नाही तर कुटुंबीय म्हणून त्या खटल्यामध्ये आम्हाला हस्तक्षेप याचिका दाखल करता येते, तशा स्वरूपाची एक कुटुंबियांच्या मार्फत हस्तक्षेप याचिका देखील आम्ही हायकोर्टामध्ये मुंबई दाखल केलेली आहे.
20 तारखेचा कार्यक्रम काय असेल?
20 तारखेला डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या स्मृतिदिनाच्या निमित्त सकाळी 10:30 वाजता विठ्ठल रामजी शिंदे पुलावरती जमून कार्यकर्ते त्यांच्या आठवणी जागवतील आणि त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता वरुण ग्रोवर हे प्रख्यात स्टँडअप कॉमेडियन आणि एक पटकथाकार आहेत, त्यांचं जिज्ञासा में जीवन म्हणजे जिज्ञासा हेच जीवनाचा महत्त्वाचं सूत्र आहे या विषयावरती व्याख्यान असणार आहे. ते साने गुरुजी स्मारक पर्वती पायथा राष्ट्र सेवा दल इथे असणार आहे संध्याकाळी 6 वाजता आणि ज्येष्ठ रंगकर्मी सतीश आळेकर हे त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहेत. तर शक्य तितक्या जास्तीत जास्त लोकांनी त्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.